एखादी निवडणूक हरलो म्हणून शिवसेना संपत नसते, अंबादास दानवे. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन समोर बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यासाठी नियोजित जागेवर बांधकाम करून त्या ठिकाणी आनंद दिघे यांचा पुतळा शिंदे गटाकडून बसवण्यासाठी बांधकाम सुरू होणार होतं, परंतु त्या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी ते काम रोखत त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा लावून पुष्पहार अर्पण केला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे येथे स्मारक होते. शहरात जनतेचे स्वागत व्हावं म्हणून इथं मोठी प्रतिमा लावली आहे. शिवसेना प्रमुखांचं स्मारक इथून हटवून दुसरं काहीतरी करायचं, इथे कुणाचं काय करायचं मला माहीत नाही. कुणाचं काय करायचं असेल तर करावं, परंतु दुसऱ्या जागेवर करावं. हे हटवायची गरज काय? हे शिवसेना प्रमुखांचं छत्रपती संभाजीनगर आहे. एखादी निवडणूक हरलो म्हणून शिवसेना संपत नसते, शिवसेना अंगार आहे, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी यावेळी दिली आहे.
2013 पासून शिवसेना प्रमुखाचं स्मारक छोटंसं, कारण हे स्टेशन आहे, इथे तशी काही फार जागा उपलब्ध नाही, पण एक छोटीशी जागा होती. या ठिकाणी शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखाचं एक छोटंसं त्यांचं पूजन कर्तव्य असं छोटंसं स्मारक केलेलं आहे आणि रेल्वे स्टेशनच्या समोर आहे म्हणून सगळ्यांचं संभाजीनगरात स्वागत आणि शिवसेना प्रमुखाची मोठी प्रतिमा इथं लावलेली आहे. वेगवेगळे सगळे आम्ही उत्सव, जयंत्या, स्मृतिदिन इथं साजरा करत असतो या जागेवर. या ठिकाणी येऊन आता निवडणुकीच्या वेळेस शिवसेना प्रमुखाचं बॅनर काढून इथं कोणी व्यक्तिगत बॅनर लावलं, ठीक आहे, 2-4 दिवस तोही राहू द्यायला काही हरकत नाही, परंतु शिवसेना प्रमुखाचं स्मारक इथून हटवून दुसरं काहीतरी करायचं, आता कोणाचं करायचं मला माहिती नाही, करावं कोणाचं करायचं असेल तर पण दुसऱ्या जागेवर करावं, हे हटवायची काय गरज आहे. हे शिवसेना प्रमुखाचं संभाजीनगर आहे. एखादी जागा हरली किंवा एखादी निवडणूक हरली म्हणून शिवसेना संपत नसते. शिवसेना एक अंगार आहे, इथलं ज्वलंत विचार शिवसेना प्रमुखाचे या शहरात रुजलेले आणि शिवसैनिक अशा गोष्टी कदापि सहन करणार नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही तातडीनं सगळे शिवसैनिक इथं पोहोचलेलो आहोत. विधिवत शिवसेना प्रमुखाच्या प्रतिमेचं पूजन आम्ही केलेलं आहे, भगवा ध्वज इथं उभारलेला आहे आणि मला असं वाटत नाही कोणी या ध्वजाकडे आणि या प्रतिमेकडे वाकडी नजर करून बघेल.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.